नमस्कार मी संतोष वे सुतार वेळोवेळी मागणी करून सुद्धा आपण आमसभा घेत नाही लवकरात लवकर आमसभा घेऊन आपण केलेल्या सोळाशे कोटींच्या विकास कामांचा हिशोब द्या अन्यथा आपण येणाऱ्या आठ दिवसात उग्र आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते आडेकर संतोष मळवीकर यांनी चंदगड विधानसभेचे आमदार राजेश फडके यांना पत्रकार परिषदेत दिला या पत्रकार परिषदेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जगन्नाथ होलजी बारम फडके चंदगड नगरपंचायतीचे नगरसेवक बाळासाहेब बाळदनकर उपस्थित होते जनगड तालुक्यात गेल्या अनेक दिवसापासून अनेक समस्या भेडसावत आहेत ज्यामध्ये आरोग्यविषयक आहेत शैक्षणिक आहेत वनविभागाचे आहेत पी डब्ल्यू डी खात्याचे आने आहेत आणि अशा अनेक समस्या असताना त्याच्यामध्ये सगळ्यात प्र प्रश्न भेडसावणारा म्हणजे परवा पाण्याचा प्रश्न होता आणि ह्याच प्राण्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात आमचे नेते मानसिंगराव कोराटे यांनी परवा एक चंद्रगड तालुक्याच्या हितासाठी वक्तव्य केलं मात्र त्या वक्तव्याचा दुरुपयोग करून त्याचा विप्रयास करून वेगळा अर्थ लावून काल आमदार राजेश पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी निषेध केला हे आमदार राजेश पाटलांना शोभनीय नाही आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे बेळगाव बिंगूरला रस्त्याची जी काय दयनीय अवस्था झालेली आहे आरोग्याचे तीन तेरा झालेले आहेत हे प्रश्न जनतेनं मांडायचे कोठे गेली पाच वर्षे झाली आम्ही तुम्हाला वेळोवेळी विनंती करत आहे साहेब एक आमसभा घ्या आमसभा घ्या कारण ह्या आमसभेमध्ये तुम्ही प्रशासनाला विचार विचाराल जेणेकरून तुम्ही जे काही डेपोचा विषय जो आहे आगार प्रमुखांचा जो विषय आहे पोलिसांचा विषय आहे तसे कार्यालयाचा विषय आहे हे विषय आपण घ्याल म्हणून आम्ही वेळोवेळी आपल्याला विनंती केली साहेब एखादी आमसभा घ्या मात्र गेल्या पाच वर्षात आपण एकदाही आमसभा घेतला नाही चंदगड तालुक्याचे प्रश्न बघितला नाही आणि जेव्हा सर्वसामान्य जनते किंवा त्यांचे नेतृत्व करणारे नेते जेव्हा हे प्रश्न घेतात तेव्हा तुमची निषेध करताय हे शोभनीय नाही आहे आपल्याला त्यामुळे आम्ही आज रोजी ह्या सगळ्या बैठकीमध्ये आम्ही एक निर्णय घेतोय परवा गुरुवरे आम्ही एक निवडक पन्नास ते शंभर लोक घेऊन तहसीलदारांना निवेदन देणार आहे त्याच्यामध्ये आम्ही मागणी करणार आहे आम सभेची आणि आम आम ती आमसभेची मागणी जर आपण येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये नाही पूर्ण केला किंवा आमसभेची जर तुम्ही सभा जर नाही घेतला जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जर नाही सरसावला प्रशासनाला जर आमची जर दुःख जी कारण आहे ती नाही मांडण्याचा प्रयत्न केला तर मात्र आम्ही रस्त्यावरती उतरू आपल्याला जा विचारू तेव्हा माझी आमदार साहेबांना कळकळीची विनंती आहे तुम्ही जे काही सोळाशे कोटी रुपयेचा आम्ही विकास केला विकास केला म्हणून जे सांगत आहात सोळाशे कोटी रुपयेचा आम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्ही जो काही गंगोवा करत आहात त्या सोळाशे कोटी रुपयेचा हिशोब देण्यासाठी जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी आपण ही आमसभा घ्यावी आणि जर नाही घेतला तर मात्र त्याचं राजकारण न करता आम्ही सर्वसामान्य जनता रस्त्यावरती उतरू ही याची दखल घ्यावी येणाऱ्या गुरुवारी स्वेच्छेनं आम्ही एक शंभर निवडक कार्यकर्ते तहसीलदारांना निवेदन देत आहोत याची समस्त चंदरवासियांनी दखल घ्यावी